हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजे 16वा हप्ता, ज्यालाच आपण भाऊबीजीचा हप्ता आणि दिवाळीचा हप्ता बोललो, हा हप्ता तुमच्या अकाउंटला क्रेडिट व्हायला सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींनो, मी गेल्या सकाळपासून 2 व्हिडिओ बनवले आणि दोन्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की तुम्हाला प्रूफ सहित दाखवलं की 1500 रुपये ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या अकाउंटला क्रेडिट झालेला आहे. लाडक्या बहिणींनो, आला रे आला, 16वा हप्ता आला. तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत, सोबतच तुमचे अकाउंट चेक करा लाडक्या बहिणींनो आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की पैसे जमा झाले आहेत. आणि ज्या बहिणींचे झाले नाहीत त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे माहिती पडेल की कोणत्या बहिणींना भेटतं आणि कोणत्या बहिणीला भेटत नाहीये. बघा, मी प्रूफ सहित तुम्हाला दाखवतोय. बघा लाडक्या बहिणींनो, आत्ता 4:30 वाजताचा मेसेज आहे, 4:30 वाजताचा, 4:34. बँक ऑफ इंडिया 1500 रुपये has been credited in your account, बरोबर. आणि खाली दिलाय लाडकी बहीण, बघा ऑक्टोबर 2025, ऑक्टोबर 2025, खाली लिहिलाय 4/11/2025. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, मी जे तुम्हाला सांगितलं, मघाशी पण व्हिडिओ घेतलेला होता, त्याच्यात सुद्धा सांगितलं होतं की अकाउंटला पैसे क्रेडिट झालेले आहेत. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट झालेले आहेत, तर नक्की सांगा. सोबतच लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओमध्ये ज्या बहिणी अपात्र होत्या जून जुलै महिन्यामध्ये, सोबतच ज्या बहिणींची e-KYC राहिलेली होती, e-KYC चुकलेली होती, त्याचबरोबर सप्टेंबरचा हप्ता ज्या बहिणींना भेटलेला नाही त्यांच्याबद्दल सुद्धा आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा लाडक्या बहिणींनो, काल स्वतः आदितीताई तटकरेंनी इथे माहिती दिली होती आपल्याला की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता काय होणार आहे, उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींनो. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगतोय, ज्या बहिणींना 15वा हप्ता आलेला आहे, 15वा हप्ता आलेला आहे, त्याच बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा आज होणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा तुम्हाला 15वा हप्ता भेटला का आणि 16वा हप्ता सुद्धा तुमच्या अकाउंटला जमा झालाय का. त्यानंतर त्यांनी याच पॅराग्राफमध्ये सांगितलं, सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये म्हणजे बँक सीडिंग या खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे, वितरित होणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, भाऊबीजीचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर त्यांनी दुसऱ्या पॅराग्राफमध्ये सांगितलेलं होतं की 28 नोव्हेंबर पर्यंत e-KYC ची जी प्रक्रिया आहे पूर्ण करावी, ही नम्र विनंती आदितीताई तटकरेंनी केली होती. आज जर बघितलं तर वेबसाईट पूर्णपणे बंद आहे. मी आता आदितीताई तटकरेंना नम्र विनंती करतो माझ्या लाडक्या बहिणींकडनं की जी वेबसाईट बंद आहे, तुम्ही 18 तारीख शेवटची बंद आहे, तुमची वेबसाईट बंद आहे, पती नाही वडील नाही या बहिणींबद्दल अजून काही निकष नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींना बाली नाही आहे, ज्या बहिणी पतींची डेथ झाली आहे, वडिलांची डेथ झाली आहे, त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही, या बहिणींनी काय करावं? तर या बहिणींसाठी अदिती तटकरे मॅम लवकरात लवकर निर्णय घेतील अशी आज अपेक्षा आहे. त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्याचा निधी असा फोटो सुद्धा टाकला होता आणि त्याच्याच खाली त्यांनी हाफ KYC करून घ्या. ज्या बहिणींकडे पती नाही, वडील नाही, राशन कार्डमध्ये कोणी नाही, सोबतच अनाथ आहे, या बहिणींनी हाफ KYC करा असं सुद्धा सांगितलेलं होतं. आणि ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये आज पैसे जमा होतील नाही तर घाबरू नका लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटला उद्या आणि परवा होईल, कारण 2 ते 3 दिवसांमध्ये वाटप होणार आहे, असं नाही की आजच वाटप होणार आहे. आणि मी तुम्हाला बघा इथून ऑलमोस्ट कालचा दुपारचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलं होतं 48 तासामध्ये पैसे वाटप होणार आहे आणि लाडक्या बहिणींनो 13 तासामध्येच पैसे वाटप झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींनी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पैसे अजून क्रेडिट झालेले नाही, पण लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला मेसेज दाखवलेला आहे आत्ताच. हा सुद्धा एक 4/11/2025 चा मेसेज आहे आणि हा सुद्धा मी आत्ताचा मेसेज दाखवतो, 4/11/2025 चा मेसेज आहे, बरोबर. आणि ladki Bahin Yojana, ladki Bahin Yojana 4:34 मेसेज आहे, म्हणजे तुमच्या अकाउंटला पैसे मिळालेले आहेत, क्रेडिट झाले आहेत. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आता प्रश्न आहे की हा हप्ता कोणाला भेटणार आहे? तर ज्या बहिणींना 15वा हप्ता मिळालेला आहे त्या बहिणींना 16वा हप्ता भेटणार आहे. त्याचबरोबर ज्या बहिणींचं स्टेटस अप्रूव्ह आहे त्या बहिणींना सुद्धा 16वा हप्ता भेटेल. सोबतच ज्यांची DBT active आहे या बहिणींचे या तिन्ही कंडिशन फुलफिल असतील त्यांना 16वा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. त्याचबरोबर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये काही बहिणी अपात्र ठरल्या होत्या, माहिती तुम्हाला. मग या अपात्रपैकी काही बहिणींना सप्टेंबरचा हप्ता म्हणजे 15वा हप्ता भेटला, पण यापैकी काही अशा बहिणी होत्या त्यांना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला नव्हता. मग त्या बहिणींना सुद्धा भेटणार का? याचं उत्तर आहे येस. त्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला नव्हता, कारण आता सप्टेंबर महिन्यामध्ये हप्त्यामध्ये ती यादी आहे, पात्र यादी, ती अपडेट झाली, म्हणून त्या लाडक्या बहिणींना सुद्धा आता पैसे भेटले म्हणजे भेटणार लाडक्या बहिणींना. त्यानंतर 17वा हप्ता कोणाला मिळणार? कारण आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता जर लागली तर त्या कालावधीमध्ये आर्थिक मानधन किंवा आर्थिक हप्ते लाडक्या बहिणींना भेटणार नाही. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सरकारमार्फत अशा आर्थिक योजना राबवल्या जात नाही, म्हणून लाडक्या बहिणींनो सरकारकडे नम्र विनंती आहे. जसं आदिती तटकरे मॅम लाडक्या बहिणींना नम्र विनंती म्हणून म्हणतात की 18 तारखेच्या पूर्वी e-KYC करा, अशीच नम्र विनंती माझ्या लाडक्या बहिणी आदितीताई तटकरे यांना करताय की बाबा 17वा हप्ता आम्हाला निवडणुकीच्या पूर्वीच जमा करा, म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा करा. मग आता नोव्हेंबरचा हप्ता कोणाला मिळेल? तर या 4 कंडिशन जेव्हा लाडक्या बहिणी फुलफिल करतील तेव्हा. आता तुम्हाला e-KYC ची गरज आहे का 16व्या हप्त्यासाठी? तर 16व्या हप्त्यासाठी e-KYC ची गरज नाही.
त्याचबरोबर तुमची e-KYC चुकली असेल तर चालेल का? चालेल. त्यानंतर तुम्ही e-KYC मध्ये हाफ KYC केली असेल, पूर्ण केली असेल, चालेल का? येस. पण 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला 16वा हप्ता भेटणं कंपल्सरी आहे, म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता. तुमचं स्टेटस अप्रूव्ह असणं गरजेचं आहे, DBT active असणं गरजेचं आहे आणि तुमची e-KYC प्रक्रिया कंप्लीट असणं गरजेचं आहे, तेव्हा जाऊन तुम्हाला 17वा हप्ता भेटणार. आणि लाडक्या बहिणींनो, शेवटचे 14 दिवस राहिलेले आहेत, शेवटचे 14 दिवस राहिलेले आहेत. ज्या बहिणींना पती नाही आहे, ज्या बहिणींना वडील नाही आहेत, तर त्या बहिणींनी हाफ KYC करून ठेवा. अजूनही वेबसाईट आहे ना ती योग्य पद्धतीने काम करत नाही आहे, जेही संध्याकाळपर्यंत अपडेट होईल, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की बुधवारपर्यंत अपडेट येणार आहे आणि आज ते काम सुरू आहे. लाडक्या बहिणींनो, संध्याकाळी ती वेबसाईट सुरू होतील, त्याच्या माध्यमातून तुमच्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, स्वतःची हाफ KYC complete करून ठेवा. आणि हाफ KYC कशी करायची याबद्दल सुद्धा माहिती देतो. ladkibahin.maharashtra.gov.in ला जा, तिथे गेल्यानंतर या लिंकवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो अशा पद्धतीचं वेबपेज तुम्हाला दिसेल. लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे तुमच्या स्वतःचा आधार क्रमांक या तिथे टाका, हा कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे वर टिक करा आणि OTP पाठवावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही लाडक्या बहिणींनो OTP येईल. या ठिकाणी OTP टाका आणि सबमिट करा. याच्यानंतरची जी प्रोसिजर आहे ती म्हणजे वडील आणि पती, वडील आणि पती, बरोबर. आता ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे किंवा अनाथ आहे, राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही, यांच्यासाठी आता बायपास प्रोसिजर येणार म्हणजे येणार उद्याला. समजा नाही आली तर लाडक्या बहिणींनो कोणाचं आधार कार्ड द्यायचं, काय नाही द्यायचं, सगळंच मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच मला असं वाटतं लाडक्या बरोबर लाडक्या बहिणींनो 4/11/2025 तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झाले असेल, लाडक्या बहिणींनो लवकरात लवकर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पैसे आले की नाही नक्की सांगा. त्याचबरोबर ज्या बहिणींना आले नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.